आणि तिच्या दारात पंगत आहे. पंगत कुठं आहे? विवरात आहे. वाढण्याचं काम ती करते. पण असं महाराज जेवा बरं का, भरपूर अन्न आहे, काळजी करायची गरज नाही. कुठनं? मनापासून नाथ महाराज त्याचं वर्णन करतात.
शांतता तारू वारिली आत विजन बाहेर साली.
शाबास.
सुख स्वरूपे साकारिली फळे सेविली वानरे.
आत एक बाहेर एक, फळावर घालेलं फळ आत गोड आहे. नारळ कसा आहे? आत गोड आहे, वर काय आहे? टरकाल आहे. खातो का आपण? नाही आहे. खारीक कशी आहे? वर्ण गोड आहे, बाह्य अंगानं गोड आहे, आत आटोळी. खातो का? नाही आहे. सोलीव सुख मला ऐका. माझ्या भगवंताचं जे सोलीव सुख आहे, तर तुम्ही भोजन देत असताना तुमची अशी तृप्ती व्हावी, तुम्ही अतृप्तच राहणार नाही. अशा भावनेनं जो असणारा रस सेवन करणारा तो आहे. रस सेवन पंगत कुणाची आहे? राम भक्ताची आहे. वाढतंय कोण? राम भक्त आहे. अशा पंगतीला काय कमी आहे का? काय उणीव आहे का? नाही आहे. नाथ महाराज वर्णन करतात. पण आत एक आणि बाहेर एक, ज्याची अशी वृत्ती असते ना त्याला राम आयुष्यात कधी कळत नाही.
निजात
नाथ महाराज बोलतात.
निजात्म बोधे मद मदिता नित्य नैरासे रस गळता. ते ते हंस शुक जे पावता ती फळे भक्षित वानर.
साधू बोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव, प्रमाण ओवीला बसला. साधूचा बोध झाल्याशिवाय, गुरुची आपल्यावर कृपा झाल्याशिवाय आपल्याला त्यातलं ज्ञान गुडगम्य ज्ञान देवाला दिले, निवृत्तीनं दिले माझ्या हाती. तुम्हाला बघा सांगितलं, जवळ फळाचं वर्णन आहे ना ते तवर कथा आपल्याकडे आहे. जवळ फळाचं भोजन चालू आहे, आपल्याकडे पंगत आहे. वाढणारं तिथं तृप्त होत आहे. पंगत वाढणारी स्वयंप्रभा नावाची आहे, असणारी कुमारिका आहे, तेजस्विनी आहे, तपस्वी आहे. एवढं सोपं नाही. पंगत कुणाच्या दारात आहे? लक्षपूर्वक आहे का? घालतंय कोण? सेवन कोण करतंय? रामायण मारुती मंदिरात आहे, कथा रामाची आहे, रम्य रामायणाची कथा रसाळ आहे, गोड आहे. सेवन कोण करताय? तुम्ही आमचं. पण कशी सेवन केली पाहिजे? पंगत बसली ना आता, पंगत सुप्रभे आज स्वयंप्रभेच्या दारात आहे, पण सर्वांगाचं काम करून माझा हनुमंत ऐकतोय आणि भोजनाचा कार्यक्रम आहे. कसं हे भोजन आहे, दररोज आपल्याला भोजन आहे. हे भोजन कसं ऐकलं पाहिजे? नाहीतर नळी फुंकले सोनारी, इकडून तिकडं गेलं, इकडून ऐकायचं सोडून द्यायचं ना, इथं आहे तवरच, इथनं वर गेलं विषय तो त्यांचा झाला. असं नाही पाहिजे. म्हणून ह्या पंक्तीतलं काहीतरी घ्या, नाथ महाराज बोलतात.
अहं कोहं सोहं विहीना ब्रह्मी ब्रह्मत्व लीना सांडोनिया तूपन फळे परिपूर्ण सेविती.
वा वा. ऐका, मागा सांगितलं ना, पहिल्या ओवीला भोजनाला ज्या वेळेला सुरुवात झाली ही फळं आहे ती, पण फळं कोणाची आहे ती? तुमची आमची आहे, तुमच्यावर. अहम बघा, अहम कोहम आणि सोहम. अहम म्हणजे मी, कोहम समोर आणि सोहम आतला अंतर्भाव ज्याचा शुद्ध आहे ही नदी वाहते. बघा उदाहरण देतो, या आपल्या समोर भीमा नदी आहे, आषाढात भरून जाते आणि ह्या नदीला कितीतरी नालं वड काय बिगाबाळ घेऊन येतात आणि त्या नदीत विलीन होत्यात. नदी कोणाला म्हणजे काय, तुला गलीचा एखाद्या वड्याला, ह्या भवान्याचा वाडा असो, नागझरीचा असो, तिकडं चांभारकीचा वाडा असो, वड्याला कधी अडवले का नदीनं? तो माझ्यात येऊनच नको, तुलाही गाबाळ घेऊन आली काय बी. तिचं नाव नदी आहे. आणि ज्या नदीला आपल्यामध्ये विलीन करते तिचं नाव समुद्र आहे. समुद्र रूपे माझा भगवान प्रभू रामचंद्र आहे आणि रामाच्या भक्ताची रामभक्ताची पंगत आहे आणि वाढणारी बी रामभक्त आहे. अशी रसना त्या ठिकाणी सेवन अमृत आहे, तिथे अमृत आणि ते सेवन करतात. अशी कथा ऐका. हे सगळं तुमच्यामधला मद मत्सर दम अहंकार आणि जे विकार तुमच्या आमच्यापासून जोपर्यंत बाजूला जात नाही तर तोपर्यंत रामाच्या पंक्तीच्या लायकीचा आपण नाही आहे, असं स्पष्ट नाथाला सांगायचं. बोला,
बहुकाळाचे बुभुक्षित केले परिपूर्ण नित्य तृप्त. बाप कृपाळू श्री रघुनाथ संकटी भक्त वाचविले.
आली का कथा जाग्याला? कोण आहे कृपाळू? बाप कृपाळू श्री रघुनाथ. अरे त्याच्यामुळेच हे सगळं चाललंय ना. चाले हे शरीर कोणाचे या सत्य कोण चालविता हरिविने. अरे ती आहे म्हणून तुम्ही आम्ही आहे, आणि ती जर नसला तर काय चिमटभर माती आहे. मग हा कापुराची ओवी गेली. काय कापूर काय करतो? स्वतःला जाळून घेतो, खाली बाकी काय शिल्लक. कुठलीही वस्तू जाळा खाली शिल्लक चिमटभर तरी असतो. कुठलीही वस्तू जाळा, पण कापूर कसा आहे? स्वतः जळून भस्म करतो, दुसऱ्याला तेज देतो ना आपण जळून जातो, बाकी शिल्लक राहत शिल्लक काय नाही, झिरो. एक अधिक एक करावा जा बाकी खाली काय झिरो. तसं आणि एक अधिक एक केलं तर दोन होतं. माझा दोन अक्षराचा भगवान प्रभू रामचंद्र आहे, नाथ महाराज बोलतात.
संकट बाजू जाती भक्त संकटी निकट श्री रघुनाथ. द्वंद्व ते ते निर्द्वंद्व होत भक्त निर्मुक्त श्रीराम.
द्वंद्व नाही आहे तिथं, द्वैतच नाही तिथं. द्वैत तुमच्या आमच्या पैसे आहे. तो असा मी असा, तो कसा, तो तसा, हे आपल्यात आहे. तिथं द्वैत आहे का? माझ्या भगवान प्रभू रामचंद्राच्या कार्यामध्ये द्वैत नाही आहे, रामाच्या पंक्तीमध्ये द्वैत नाही आहे. एकच असणारा वाढणारे एक आणि खाणारे अनेक. वानर आहेत, अगदी तृप्त होतात. राम रसाचे सेवन त्या ठिकाणी रामाचा रस सेवन करतात. अशी पंगत चालू आहे. बोल.
ऐसी पूर्णत्वाची सिद्धी वानर झाली पारणा विधी. श्रीराम कृपाळू द्वंद्वबाधी भक्त त्रिशुद्धी का वाचविले.
अहो भक्त का वाचविले? हिला काळजी रामाला आहे ना. अरे कुणाच्या कार्याला गेले तिथे? स्वतःची धर्मपत्नी असणारी सीतेचा शोध दक्षिण बाजूला निघालेले आहेत. मोठमोठे बराने आमच्या दापात वीर आहेत. आणि अशावर संकट मोचन याचीच काय गरज नाही. संकट मोचनच निवारण करणारा माझा हनुमान आहे. आणि त्याच्या सा सानिध्यामध्ये वरकड म्हणजे तुम्ही आम्ही. हे तिथं काय बी गबाळ खपतंय, तिथं गबाळ खपत नाही आहे. असं माझ्या भगवंताचं नाम आहे.
ग्रंथी बोलता त्रिशुद्धी त्रिशुद्धीची कवन विधी. सद्गुरा विना नवे सिद्धी सावध बुद्धी अवधारा.
सद्गुरु सारखा हस्तापाठी राखा इतरचा लेखा कोण करी राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगी सिद्धी. गुरुशिवाय बाबा काही इथं चालत अजिबात नाही. तू किती हुशार हो, पंडित हो, किती शिक्षण तुझं असू दे, पण तुझ्या जीवनामध्ये.